व्हिडिओ नंबर 342. चला तर सुरू करून पाहूया आजचा काय विषय आहे आणि समजून घेऊया. आजचा विषय आहे मित्रांनो, फॅशन टेक्नॉलॉजी, करिअर ची एक उत्तम संधी. काय ते बघूया. फॅशन टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रात तरुणाईला भरपूर वाव आहे. फॅशन आणि टेक्नॉलॉजी या दोन्ही क्षेत्राशी संलग्न असलेल्या कोर्सेसचा यामध्ये समावेश होतो. पुढे बघूया मित्रांनो, फॅशन डिझायनिंगमधील करिअर नेहमीच आकर्षक राहिले आहे. कपडे हे अंग झाकण्याच्या पलीकडे असून त्याबद्दल जास्त अधिक माहिती असणे आणि समजून घेणे आवश्यक आहे. कपडे एखाद्या व्यक्तीला आत्मविश्वास देतात, परिपूर्ण किंवा आरामदायी वाटण्यास मदत करू शकतात. कपड्यांना कलात्मक स्वरूपाची किंवा प्रतिमेची जोड असते. Very good. पदवी अभ्यासक्रम पूर्ण साध्य झाल्यानंतर आपण स्वयंरोजगार करू शकता, स्वयंरोजगार करू शकता किंवा तुमच्या स्वतःची लेबल तयार करू शकता. दुसरीकडे अनेक कपड्याची दुकाने, निर्यात दुकाने, लेदर कंपन्या, textiles mills, boutique, fashion show आयोजक आणि दागिने शॉप्स यामध्ये काम करण्यासाठी फॅशन सल्लागार आणि फॅशन डिझायनर तरुण व्यावसायिकांची भरती करतात. Very good. Designing या अंतर्गत accessory design, fashion design, network design, technology, textile design आणि फॅशन कम्युनिकेशन ही पदवी कोर्सेस आहेत. काय ते परत एकदा बघूया. डिझायनिंगमध्ये याच्या अंतर्गत accessory design, fashion design, network design, textile design आणि फॅशन कम्युनिकेशन हे पदवी कोर्सेस आहेत. ही कौशल्य असतात गरजेची, ही कौशल्य असतात गरजेची. फॅशन इंडस्ट्रीमध्ये क्रिएटिव्ह विचार करायला खूप वाव आहे किंवा महत्त्व आहे. म्हणूनच विद्यार्थ्यांनी अशा प्रकारे वेगळ्या आणि कल्पक विचार करण्याचं कौशल्य आत्मसात केलं पाहिजे. या क्षेत्रात सगळ्यांपेक्षा वेगळं काहीतरी करणाऱ्यांना खूप वाव आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी सतत क्रिएटिव्ह आणि नाविन्यपूर्ण उपक्रम करणं गरजेचं आहे. दररोज नवनवीन फॅशन ट्रेंड येत असतात. विद्यार्थ्यांनी या ट्रेंडनुसार स्वतःला अपडेट करणं गरजेचं आहे. Very good.
टेक्नॉलॉजीच्या संबंधित कोर्सेस. ॲपेरल प्रोडक्शन हा पदवी कोर्स आहे. डिझाईन स्पेस आणि फॅशन मॅनेजमेंट हे दोन पदव्युत्तर कार्यक्रम आहेत. याशिवाय fashion fit and style store operation, apparel production and merchandising हे डिप्लोमा कोर्सेस आहेत. तसंच अनेक शॉर्ट टर्म कोर्सेस देखील उपलब्ध आहेत. आता फॅशन डिझायनिंगचा कोर्सची फी खूप जास्त असे असा गैरसमज आहे, परंतु तो चुकीचा आहे. या कोर्सची फी कमी असते. सतत फॅशन हे क्षेत्र श्रीमंत माणसांसाठी असतं असा गैरसमज आहे, पण असं अजिबात नाही. सामान्य माणूस जो काही पेहराव करतो त्यातही फॅशन आहेतच. मुळात ॲटिट्यूड म्हटलं की फॅशन आली हे विद्यार्थ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही सामान्य घरातले आहात की श्रीमंत घरातले आहात त्यापेक्षा तुमच्या ॲटिट्यूड कसा आहे हे या क्षेत्रात जास्त महत्त्वाचं आहे. Very good. संधी. ॲसेसरी डिझायनिंगचा कोर्स केलेले विद्यार्थी एखाद्या मोठ्या ज्वेलरी ब्रँडमध्ये ज्वेलर डिझायनर म्हणून काम करू शकतात. त्याशिवाय कॉस्च्युम ज्वेलरी, फुटवेअर इंडस्ट्री आणि प्रॉडक्शन मॅनेजर या क्षेत्रामध्ये या विद्यार्थ्यांना संधी आहे. फॅशन कम्युनिकेशन केलेल्या विद्यार्थ्यांना fashion journalism, fashion advertising, photography आणि ग्राफिक डिझायनिंग या क्षेत्रामध्ये वाव आहे. तसंच एक्सपोर्ट हाऊसेस, प्रॉडक्ट्स डेव्हलपमेंट आणि विविध टेक्स्टाईल कंपन्यांमध्ये अशा विद्यार्थ्यांना प्रचंड मागणी आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.